नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला कवळ्या दोडक्याची मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. एकदम कवळा आहे बघा, हे तुम्हाला मोडून दाखवते. हे बघा, एकदम लुसलुसीत कवळा आहे आणि हा 300 ग्रॅम आहे दोन्ही मिळून. तर ह्याचं पहिलं काय करायचं, बुडक्याची बाजू काढून घ्यायची थोडंसं असं, आणि असं पुसून पण घ्यायचं लगेच त्यानंच. आता तुम्हाला सांगते, तुम्हाला हवा असेल का नाही तर ह्याच्या शिरा काढू शकता. इतक्या कवळं आहे ना हे, जरासुद्धा निबार नाही आहे किंवा ह्याला असा धागा निघतो. मग जर आपल्याला काढायचे शिर म्हटलं तर ते निबार ह्याचं काढायचं, कवळं ह्याचं काढायचं नाही. जर तुम्हाला काढायचे तर तुम्ही काढू शकता. त्याच्या पण चटणी वगैरे सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तर हा दोडका काय करणार आहे माहिती आहे का, खिसणीनं मी खिसून घेणार आहे मोठा मोठा. जर तुम्हाला पाहिजे तर छोटे छोटे तुकडे पण करू शकता. दोडका बघा मी खिसून घेतलेला आहे, एकदम छोटे छोटे तुकडे केले तर चालतील. आणि दोडक्याच्या रेसिपी सगळ्या आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला काय दोडक्याची वेगळी रेसिपी पाहिजे असली तर जरूर कमेंट करून सांगा. आणि हे जे आपण खिसून घेतले ना, ह्याचं पाणी वगैरे असं दाबून वगैरे काढायचं नाही. एक जणांनी मला कमेंट केली होती की दोडका खिसल्यावर पाणी काढायचं, तर पाणी काढायचं नाही, काय त्याचं पूर्ण जीवनसत्व निघून जातं. तुम्हाला कसं वाटतंय ते मला कमेंट करून सांगा. आता आपण दोडक्याला बघा मसाला बनवणार आहे. तर त्या मसाल्यासाठी थोडीशी एक मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, देठा सकाळ घेतलेली आहे. थोडीशी कमी केली तर चालतील आणि आवडत नसेल तर नाही टाकले तरी चालेल. एक गड्डी लसूण घेतलेला आहे, 4 ते 5 मिरच्या घेतल्यात, ह्या तिखटवाल्यात. ह्याच्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा जिरं पण घेऊ शकता. आणि हे फक्त मी आबडधोबड कुटून घेणार आहे, मिक्सरला फिरवलं तरी पण चालेल. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यावर आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी. तेल पण आपल्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे. त्यात टाकणार आहे छोटा एक चमचा मोहरी. मोहरी पहिले चांगली फुटून देऊया. छोटा एक चमचा टाकायचं जिरं. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हिंग पावडर. त्यात टाकायचं आपल्याला थोडासा कढीपत्ता. आणि ह्यात टाकणार आहे मी मोठ्या आकाराचा एक कांदा. मीडियम आकाराचा जर असेल ना तर 2 टाकले तरी चालेल. कांदा ह्या अशा भाज्यांना थोडासा कांदा काय करायचा जास्त टाकायचा. कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा मस्त असा भाजला गेलेला आहे. त्यात टाकायची आपल्याला थोडीशी हळद. मस्त असा बघा कलर येतो हळदीचा आपला. गॅस मिडियमच आहे. आता त्याच्यामध्ये बघा हे खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतलेलं आहे. थोडीशी मिरची जरी भाजून तुम्ही टाकली ना तरी पण अजून छान चव येईल. जर तुमच्याकडे ठेचा बनवलेला असेल तर तो जरी टाकला तरी तुम्ही चालू शकतो. चांगलं परतून घ्यायचं. टाकल्यानंतर बघा 2 मिनटं मी चांगलं परतून घेतलेलं आहे. चांगला त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. गॅस मिडियमच आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक टाकणार आहे टोमॅटो. आता ह्यात कसं माहिती आहे का, नाही टाकलं तरी पण चालतंय. एकदा टाकून बघा, मी तुमच्या लक्षात येईल किती छान चव येते. मस्त बघा मी परतून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. मिक्स करून घेऊया. आणि त्यात टाकणार आहे 6 ते 7 चमचे बघा मुगाची डाळ मी अर्धा तास भिजत घातली होती. भिजली पाहिजे फक्त चांगली. हे बघ एक तासभर जरी घातली तरी पण चालू शकतं, त्याला जास्त वेळ लागत नाही मूग डाळ भिजत घालायला. साध्या पाण्यात घातली होती. तर हे काय करते, एक 2 मिनटं या मसाल्यामध्ये चांगलं परतून घेते. मसाल्यामध्ये बघा फक्त 2 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. पुढं पाणी बघा असं सुटलं जातं, ओलसर आहे कारण डाळ फक्त मी थोडीशी नितळून घेतली होती. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे हा दोडका. मस्त अशी भाजी होती, चविष्ट होते. आणि काय होतं माहिती आहे का, सगळ्या प्रकारे करून बघायची कशी चव येते ते. ह्याला मी मिक्स करून घेते मस्त असं. बघा दोडक्याचा खीस टाकल्यानंतर मी मस्त असं परतून घेतलेलं आहे. हे बघा एवढं असं पाणी सुटतं, याला दोडक्याला पाणी सुटतं. गॅस आहे मीडियमच, आपण हे सगळं जे केलं हे मीडियम गॅसवरच केलं आहे. आता आपल्याला ह्याच्यावर ठेवायचे झाकण, एकदम पॅक झाकण करायचं आणि गॅस करणार आहे बारीक एक 10 ते 15 मिनिटासाठी. तुमची जर कढई पातळ असेल तर जरूर हलवा बरं का. झाकून ठेवलं होतं पण मी एकदा हलवलेलं आहे, एकदा हलवायचं कारण आपण ह्याच्यामध्ये ना पाणी बिणी नसतं ना, ह्याला पाणी सुटतं, त्यातच आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं असतं. बघा किती छान झालेलं आहे, एकदम सुटसुटीत असं मस्त होतं अशा पद्धतीमध्ये. आणि डाळ तर आपण भिजतच घातली होती. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला काय बदल करायचा असेल तर तुम्ही मला जरूर कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेन करू शकता म्हणून. आपण साध्या पण रेसिपी ह्याच्या अपलोड केलेल्या आहेत, कालवण वगैरे सगळं अपलोड केलेलं आहे. हे थोडंसं मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीत दाखवलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.